जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन सुट्टीचा दिवस, आजचा एक नवीन प्रवास आणि नेहमीप्रमाणे सोबतीला आपली नवीन गाडी. कारण की तुम्ही पहिला ब्लॉग बघितला असेल मोरगिरी, तिथं आम्ही दोघंच जण होतो म्हणून बाईक घेऊन गेलेलो. त्या दिवशी 10 जण होतो. सुधागडचा पण ब्लॉग बघितला, तिथं 10 जण होतो म्हणून आम्ही 2 कार घेऊन गेलो. पण आज फक्त आम्ही चौघं जण आहोत म्हणून ही कार घेऊन चाललोय. ॲक्च्युली हा प्रवास ना खूप भारी होणार आहे, कारण की आपण जाणार आहोत कर्जतजवळ जो sondai fort आहे तिकडे जाणार आहोत, त्याला एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते सोंडाई फोर्टचा जो काही इतिहास आहे तो जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहे प्रमुख पाहुणे आलेले आहेत बरेच दिवसानंतर, तुषार.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही नशीब सुट्टी घेतली, नाही तर तुमचा काय खरं नव्हता. <laughs> आणि आशिष भाऊ तर आपला प्रत्येक वेळी असतोच आपल्या जोडीला. सो आम्ही आहेत आता रुनवलमध्ये आशिषच्या घराच्या इथं. आशिष शेठ आहे, तुम्हाला माहीत असेल, इथं टॉवरमध्ये राहतो, म्हणून आजच्या <laughs> ट्रिपचा सर्व खर्च आशिषच करणार आहे. सो त्याला जाऊया आता आपण तिथं. सचिन आपला वेट करतोय. आम्ही थांबलो इथं पनवेलच्या इथं आणि बघू शकता आपला आशिष भाऊ बाटलीवाला. हा थांब टाक, थांब जरा बोनेट ओपन करतोय. पण बघू शकता आशिष बिस्लरीची बॉटल गाडीत टाकतोय ना, तर तिथले उभे राहणारे लोक बघतायत, भाई ह्यो कुठला शेठ माणूस आहे. कसं कसं दिसतो बघा. काय बोलशील आशिषसाठी दोन शब्द?
ताते
भाई फुल मजा घेतली आशिषची. तर आता बघूयात पुढं काय काय होतंय. अजून आपला प्रवास तर चालू आहे. आम्ही येऊन पोहोचलो पळस्पे फाट्याला. इथे ऍक्च्युली नाश्ता करायला थांबणार होतो आम्ही, जो रेग्युलर आहे आपला दत्तगुरु कृपा स्नॅक्स, पण तिथं नाश्ता अजून अवेलेबल नाहीये, कारण की सकाळचे वाजले 7. स्वतः आम्ही जाऊ पुढं आणि पुढं बघूया कुठं नाश्ता भेटतोय का आपल्याला.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलोय आम्ही किल्ले सोंडेवाडीच्या पायथ्याशी. ॲक्च्युली पायथ्याच्या गावात नाही, पण इथून नेचर भारी दिसतोय. पायथ्याच्या गावावरून तुम्हाला किल्ला दाखवता नसता आला, म्हणून आम्ही इथे येऊन जरा व्हिडिओ शूट केला. तर हा पाठचा आपला किल्ले सोंडई फोर्ट आणि तोच आपल्याला आज सर करायचा आहे. सो येताना आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला रस्ता शोधताना, कारण की मोरबे डॅमच्या इथं जो रस्ता चालला आहे त्याच्यामुळं तो रस्ता बंद आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप फिरून फिरून यायला लागला. तर तुम्ही पण जेव्हा कधी याल तर तो रस्ता खूप आजूबाजूच्या लोकांना विचारून या, गुगल मॅपच्या भरोशाने येऊ नका, कारण की गुगल मॅपनी पण आम्हाला खूप फिरवला. सो आता आम्ही जातो, आपला हा किल्ला सर करायचा आहे आपल्याला. पाऊस पण आला काय.
तुम्ही पाहू शकता काय सीन आहे मस्त. आता ही छोटीशी छोटीशी वाट आहे गडावर जायला. पुढे पण आहे पे अँड पार्क, पण इथं थोडंसं पुढे आलं की वरती गडावर जायला रस्ता आहे, जरा कमी चालावं लागेल. बघू शकता काय मस्त रस्ता आहे.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलो आम्ही गडाच्या पायथ्याशी आणि बघू शकता माझ्या पाठचा व्ह्यू पूर्ण पूर्ण ग्रीनरी झालेली आहे. आणि सोंडेवाडीतून जस्ट राईट मारून पुढं आलात ना तुम्हाला की इथं अशी पार्किंगला जागा आहे, छोटासा धबधबा पण आहे या साईडला. आणि पाठीमागं बघू शकता हा आहे आपला किल्ले सोंडई फोर्ट. सो आपण जाऊया, आपली ट्रेक स्टार्ट करूया इथून आणि एनर्जी जनरेट करायची आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
जय जय शिवाजी महादेव. आमच्या तुषारचा फोटोशूट चालू झालाय. आता तुम्हाला दाखवतो मी तुषार कसा फोटो काढतो. तुषार प्रत्येक गोष्टीचा एकदम सूक्ष्म जीव पण फोटो काढेल आज, सूक्ष्म जीवाचे फोटो.
मुंग्यांचे, फुलपाखरांचे, किड्यांचे, भाई हो ना अजबच प्राणी आहे. चला इकडनं मित्रांनो पार्किंगला गाडी लावली आपली इथं आणि इकडनंच तुम्हाला समोर असा बोर्ड दिसेल किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आणि समोर बघू शकता हा आहे आपला किल्ला. सो आपला आजचा प्रवास किल्ले सोंडईचा आपण स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, एक 15 मिनिटाची ट्रेक करून आम्ही वरती आलो आणि वरती आलो पहिलाच फलक लागला आपल्याला. आणि इथल्या गावातले म्हणजे सोंडेवाडीतल्या लोकांनी इथे काही सूचना लिहिलेल्या आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सोंडाई गडावर आलेल्या सर्व मावळ्यांचे स्वागत आहे. देवी सोंडाई मातेच्या नावावरून प्रसिद्ध असलेल्या किल्ले सोंडाई गडाचा विस्तार पाहता त्याचा वापर टेहाळणीसाठी होत असावा. म्हणजे जे जो प्रत्येक म्हणजे जसं आपण मोरगिरी किल्ला वगैरे बघितला, जे अपरिचित किल्ले म्हणजे सोंडाई किल्ला पण हा अपरिचितच आहे, त्याच्यानुसार हा किल्ला पण टेहाळणीसाठी उपयोग करत होते. मात्र यांच्या डोंगर रांगात आणि निसर्गाच्या कुशीत वसलेल्या सोंडाईगड म्हणजे सह्याद्रीचा स्वर्ग आहे. येथील आल्हाददायक हवा आपल्याला नेहमी प्रसन्न ठेवते. आणि काही सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो, त्यातल्या मी मोजके तुम्हाला 2-3 सूचना सांगतो. एक म्हणजे गडावर देवी सोंडाई मातेचे स्थान असल्याने गावकऱ्यांच्या श्रद्धेचा भाग आहे हा, आणि त्यामुळे आपल्या चपला ज्या आहेत त्या मंदिराच्या जिथे मूर्ती देवीची बसवलेली आहे तिथून लांब काढूनच देवीचं दर्शन घ्यावं. नंतर गडावर 3 टाके आहेत एकूण, त्या 3 टाक्यात कोणत्याही टाक्यामध्ये आंघोळ न करता पाणी स्वच्छ ठेवा. गडावर व गड परिसरात कुठेही प्लास्टिक वस्तू, केर कचरा टाकू नका. जर तुम्ही कचरा सोबत म्हणजे प्लास्टिकचं काय खाणं आणला असेल ते सोबत घेऊन जा तुमच्या, आपण प्लास्टिक वरती घेऊन जाऊ शकतो तसं रिटर्न पण आणू शकतो. अशा काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत तिकडं. सो या सूचनेचं पालन आपण पण करू आणि तुम्ही कधी याल तर तुम्ही पण करा. तर मित्रांनो, साईनबोर्डच्या इथून एक स्टॉप घेतला मी पुढं आल्यावर. स्टॉप घ्यायचं कारण की हा पाठचा व्ह्यू बघा, पाठी दिसतोय तर हा मोरबे धरण आहे. खूप भारी वाटतं इथून बघायला. आणि हा बघू शकता एक डोंगर आहे, तो धुक्याने पूर्णपणे हरवलेला आहे. आणि पाठीमागं आपले सर्व सवंगडी. आणि मी तुम्हाला बोललेलो की बाकीचे कोणी मित्र आलेले नाही आहेत, पण त्यातले तिघे जण रिटर्न आलेले आहेत आपल्यासोबत. अचानक भेट दिलेली त्यांनी, तर मी दाखवतो तुम्हाला कुठं आलेले आहेत ते थोडंच पुढे गेल्यावर. अरे तुम्ही कधी आले? प्रशांत, हे सूरज, हे सुनील, म्हणजे आपला गोचू. करा आम्हाला नाही सांगताच आले ना रे तुम्ही? हा तुम्हाला बोललो काय सरप्राईज दिला यार तुम्ही. बघू शकता तो बघा सूरजला ना, यो प्रशांतला जिथं जाऊ तिथं फोटो काढायचीच हाऊस होते नुसते.
सूरजने पण लगे आपला सुनीलने पण लगेच पोच दिले आणि सूरज इकडे वाट बघतोय त्याची बारी कधी येईल म्हणून. जोक्स पाड मित्रांनो. तर असं कधी झालं नाही की आम्ही किल्ल्यावर गेलो आणि तिथं आम्हाला कुत्रा नाही भेटलाय. सो आता हे आल्यात आमच्यासोबत. जातो आता मस्त वरती आपला रस्ता आहे पूर्ण. तर मित्रांनो जवळजवळ अर्धा तासाची ट्रेक करून आम्ही थोडा वरती आलोय, जिथं झाडं होती पूर्ण. तर आता डायरेक्ट असा दरीचा भाग लागलेला आहे जिथून आम्ही चालतोय. या साईडला डायरेक्ट दरी आहे, बघू शकता खाली एकदम. तर मी एक सजेस्ट करीन, कधी पण याल ना तुम्ही इकडं तर येताना ओडोमस नाही तर काहीतरी घेऊन या, कारण की मच्छर खूप आहेत. तुम्ही एक जागेवर थांबलात ना की तुम्हाला थांबूनच नाही देणार मच्छर, एवढे मच्छर चावतात तिथे. आणि मेन येताना काळजी ही पण घ्या की तुमच्या मुलं गड्याचं पावित्र्य खराब नाही होणार, म्हणजे कोणते टाके दिसले तिथे पोहू नका किंवा गड किल्ल्यावर कुठं नावू नका लिहू. आणि आपण आणलेला कचरा तो आपल्यासोबतच घरी घेऊन जाऊन कुठेतरी डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून आपले गड किल्ले चांगले राहतील. आणि पाठचे व्ह्यू बघून ना खूप भारी वाटतं एकदम. तिकडे आहे तो आहे मोरबे धरण, एकदम धुक्यामध्ये हरवलेला आहे. आणि माझ्या पाठीमागे सचिन आणि तुषार. ॲक्च्युली बऱ्याच दिवसांनी म्हणजे ते लोक आलेत ना, तर त्यांची ते म्हणजे सचिन तर होता आपल्यासोबत मागच्या वेळी पण तुषार आलाय ना, तुषारची पण जरा हालत खराब झाली. पण आम्ही पण आता 2 हप्ते लगातार ट्रेक करतोय, तरी पण थोडा थकवा जाणवतोय आणि बोललो की जास्त थकवा लागतो, म्हणून आता आम्ही भेटतो पुढे तुम्हाला. तर मित्रांनो फायनली पाऊण तासाची ट्रेक करून हा आपण आलो आहे किल्ले सोंडाईच्या सीड्यांजवळ. इथं जवळजवळ 3 सीड्या आहेत आणि गडावरची पहिलीच वास्तू ते म्हणजे पाण्याचे टाके. बघू शकता 2 पाण्याचे टाके आहेत आणि अजून पण या पाण्याचा उपयोग करतात इथले लोक. इथे कॅम्पिंग पण केलेली आहे, बरेच जण आहेत, 4-5 जण आहेत अजून किल्ल्यावर. सो हे 2 पाण्याचे टाके आहेत आणि आता आपण आपला पुढचा गड एक्सप्लोअर करूया, ते म्हणजे पहिली सीडी बघूया आपण.
मेरा निकाला क्या?
तर मित्रांनो आपल्याला किल्ल्यावर साप भेटलेला आहे. या मित्रांनी मोठ्या हिमतीने पकडलेला आहे त्याला.
पकडला म्हणजे दुकानाच्या ह्याच्यात होता धाब्यामध्ये वरती, तो आम्ही काढला तिथून टेंट वरून
हा का, कुठून आलात तुम्ही?
मुंबई.
डेंजर आहे एकदम. हरणटोल आजी पकडतो का हातात?
हा बांबू पिठवतो. हरण पण वेगळा
याला विष नसतो का?
असतो, एवढं आपल्याला लागेल एवढं नाही.
मित्रांनो, असं ट्रेक करताना तुम्हाला असे खूप अनुभव येतील सापांचे वगैरे. सो बी केअरफुल ला एकदम. आणि असे रस्त्यात भेटले त्यांना सोडून दे.
या नका ए,
सोडू का रे इथं?
रानामध्ये सोड, रानामध्ये.
सोड सोड.
मित्रांनो, ही आहे किल्ले सोंडाईची पहिली सीडी. 3 सीडी आहेत. आपली पहिली सीडी बघू शकता, ही कमकुवत आहे, पण जाताना फक्त जास्तीत जास्त 2 जणांनीच जावं, जेणेकरून सीडी पडणार नाही आणि तुम्हाला कधी अपघात नाही होणार. ही आहे आपली पहिली सीडी. तर मित्रांनो, ही होती आपली पहिली सीडी. आणि पहिली सीडीच्या थोडंच पुढं आलात की या साईडला आहे आपली दुसरी सीडी. पण त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगितलेलं जसं की या किल्ल्यावर एकूण 3 पाण्याच्या टाक्या आहेत. त्याच्यातली तिसरी टाकी म्हणजे हे बघा इकडे, टाकी जवळ जायला पण एकदम रिस्की मॅच आहे. ही आहे गडावरची तिसरी पाण्याची टाकी. म्हणजे गडावरती फक्त असे ऐतिहासिक वास्तू ही तिसरीच वास्तू आहे फक्त. म्हणजे ती 3 पाण्याच्या टाक्या, 3 लोखंडी सीड्या आणि वरती देवीचं मंदिर आहे तेवढंच. सो आता जाऊया आपण आपली दुसरी सीडी स्टेप चढायला. आणि आपला आशिष भाऊ ना कधीपासून नुसतं माझ्याकडे सेल्फी स्टिक मागतोय, सेल्फी स्टिक मागतोय. त्याला कशाला पाहिजे
आता मी नवीन घेणार, आता मी नवीन घेणार सेल्फी स्टिक.
भाई?
मागितली देत नाही, भाव खातो.
इथे इथे या जरा, पब्लिकला काहीतरी दाखवतो आपल्या. तुम्हाला माहिती आहे आम्ही सकाळ सकाळ काय येतो. हे बघा याच्यासाठी
हा नजारा बघण्यासाठी. काय नजारा
काय व्ह्यू येतो यार, खतरनाक.
व्ह्यू मध्ये पोपट कुठून आला?
<laughs> ऍक्च्युली मस्ती मस्ती मध्ये पण खूप भारी मजा येते इकडं मस्ती करायला पण.
काय उंदीर कुठून आले? आवाज.
तर मित्रांनो, निसर्गाचा चमत्कार बघू शकता तुम्ही. थोड्या वेळापूर्वी पूर्ण डोंगर दिसत होते, आता पूर्ण डोंगर गायब झालेले आहेत. एवढी हवा आणि एवढं धुकं आलाय ना, काय सांगू, खूप भारी वाटतं एकदम. हे बघा पूर्ण धुक्याने भरून गेलेलं आहे. ऍक्च्युली हीच गोष्ट आहे की आम्ही फ्रायडेला घरी आराम न करता, माझा सुट्टीचा दिवस असतो पण आराम न करता मी गड किल्ल्यांवर यायचा ट्राय करतो, ते याच कारणामुळे. आणि पाठी बघू शकता, ही आहे आपली दुसरी सीडी, तरी आपण आता चढणार आहोत. आणि ऍक्च्युली मित्रांनो त्याच्या खालती बघू शकता, खालती जे आहेत ना ते पुरातन पायऱ्या पण आहेत आणि त्या पायऱ्या ना ऍक्च्युली खूप स्लिपरी आहेत, म्हणून त्याच्यावर ही लोखंडी शिडी बसवलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आपल्या गड किल्ल्यांची किती नासधूस केलेली आहे इंग्रजांच्या काळात. म्हणून आता आपण चढूया आपली लोखंडी शिडी. पण सह्याद्री प्रतिष्ठान आहे ना एकदम उत्तम कार्य करते, ज्यांनी या लोखंडी शिड्या आणि बऱ्याच ठिकाणी असे विरगळ वगैरे आहेत ना त्यांचं संवर्धनाचं काम सह्याद्री प्रतिष्ठान करत आहे. सो जाऊया आता. हे बघा व्ह्यू
अरे चल ना.
अमेझिंग.
अटकला इथे खालती.
तर मित्रांनो धुका बघू शकता तुम्ही कसं धुका जातो इकडनं. आणि आपली दुसरी शिडी आणि त्याच्याच पुढे आलात चढून की तुम्हाला असं हा देवस्थान लागेल इकडं. आणि हा अजून एक पाण्याचा टाका आहे आणि इकडनंच आपण पुढे जायचा रस्ता आहे आपला. तर मित्रांनो ही आहे आपली तिसरी शिडी किल्ले सोंडईची. आणि बघू शकता इकडं आपला सचिन बघ किती भारी वाटतं झेंडा पकडलाय तर. तर मित्रांनो ती तिसरी सीडी चढून वरती आलात ना, समोरच आपल्या गडाचा लास्ट पॅच आहे. आणि इथं समोरच एक बोर्ड लावलेला आहे की चप्पल आणि बूट इकडेच काढा, कारण की मागच्या मी जो फर्स्ट बोर्ड वाचून दाखवला त्याच्यात पण लिहिलेलं की हा इथल्या ग्रामस्थांच्या श्रद्धेचं स्थान आहे, म्हणून इथे चप्पल बूट आपला आशिष आणि सचिन पण काढतोय. सो जाऊया आता आपला टॉपचा प्लेस बघूया. तर मित्रांनो हा आहे आपला किल्ल्याचा माथा, किल्ले सोंडईचा. आणि बघू शकता समोर आहे सोंडाई मातेचं मंदिर. एकच झाड आहे इथं, म्हणून पावसाळ्यात काही वाटत नाही ॲक्च्युली, पण उन्हाळ्यात खूप हालत खराब होते. आणि इकडे बघू शकता माकडं पण आलेले आहेत बघा किती.
मंदिर बघा किती भारी आहे, म्हणजे मंदिर नाही ॲक्च्युली, पण देवीची मूर्ती बघा किती भारी आहे, एकदम पुरातन मूर्ती आहे. सो इथं दर्शन घेऊया आपण आणि बाकीचा किल्ला मग थोडा आराम करून बाकीचा किल्ला वरचा थोडा एक्सप्लोअर करूया. आता गडावरचा पूर्ण फॉग जो गायब झालेला आहे, मगाशी पूर्ण फॉगने भरलेला होता आपला किल्ल्याचा माथा. आणि बघू शकता इकडे या साईडला आपल्या सोंडाई मातेचं मंदिर आहे आणि इकडे बघू शकता आजूबाजूचा परिसर. या साईडला पण पूर्ण डोंगर आहे, पूर्ण धुका येणं जाणं चालूच आहे सर्वीकडे. आणि आपला कुत्रा भाई यांनी जाम भारी काम केलं. इकडे माकडं आम्ही क्रीम रोल आणलेले खायला, ते माकडं घ्यायला येत होते, पण या कुत्र्याने आम्हाला वाचवलं त्याच्यापासून. तर ती माकडं खालीच नाही आली त्या झाडावरून. तुम्ही टाइमलॅप्समध्ये बघालच. हा पूर्ण परिसर आहे गडावरून, गडाच्या माथ्यावरून दिसणारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, श्रीराम, छत्रपती संभाजी महाराज की हर हर आई भवानी दे शक्ती. तर आपल्या डॉगीला मस्त खायला दिलं आपण इकडं, कारण की बिचारा खालपासून वरपर्यंत आमच्यासोबत चालत आलाय आणि माकडांपासून पण वाचवलं याने आम्हाला, म्हणून त्याला मस्त चमचमीत असे दोन क्रीम रोल दिले खायला. हे बघू शकता आमच्या आगरी ट्रेकर्सचा प्राशील, काय सायको प्राशील बघू शकता किती भारी.
पाय सोबत
पायसो नाही रे, सायको असतो तो, पी सायलेंट असतो त्याच्यात.
सायको.
<laughs> पण तू सायको नाही, तू येडा येडा दिसतोय पार. अशी भारी वाटत रे स्टाईल तुझी एकदम.
बायको प्रशील
सह्याद्रीचा वेडा
सह्याद्रीचा वेडे आम्ही, सह्याद्रीचे वेडे.
बाई, आम्हीच ते वेडे ज्यांना सह्याद्रीचा वेड.
तर मित्रांनो, आता आम्ही सर्व रेस्ट करून पण झालंय आणि तुम्ही बघितलंच असेल की जोराचा एकदम पाऊस आलेला आणि या पावसात भिजून एकदम खूप भारी वाटलं इथं गडमाथ्यावर. तर मित्रांनो, हा ट्रेक एकदम सिम्पल आहे, जवळजवळ फक्त पाऊण तासाचा ट्रेक आहे हा. आणि आम्ही काहीतरी 8 वाजता चढायला स्टार्ट केलेला, 9 वाजता आम्ही पोहोचलो. म्हणजे आम्ही फोटोज वगैरे काढत व्हिडिओ बनवत आलो म्हणून थोडा लेट झाला, पण ॲक्च्युली एकदम सिम्पल ट्रेक आहे. आणि हा किल्ला मेन आहे ना, हा टेहाळणीसाठीच यूज करत होते पहिल्याच्या काळात पण. तर या किल्ल्यावर कोणती लढाई झालेली आहे असं कोणता ऐतिहासिक दृष्टी दिसून नाही आहेत. सो आता आमचा किल्ला बघून झालाय, तो आम्ही आता जातो परतीच्या प्रवासासाठी. मध्ये एक नदी लागते, त्या नदीमध्ये आंघोळ करण्याचा जर आम्हाला टाइम मिळाला तर आम्ही नक्की जाऊ आणि ते दृश्य पण दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो किल्ल्यावर होतो तेव्हा की आम्ही जाणार आहोत नदीमध्ये. तर बघू शकता माझ्या पाठीमागे आहे ही नदी. ॲक्च्युली जास्त जोरात पाणी नाही आहे म्हणून आम्ही उतरायचं धाडस केलं आहे. तो जास्त फोर्स असेल तर तुम्ही पण येऊ नका इथं. जस्ट किल्ल्यावरून निघालो आणि त्याच्यात जस्ट 10 मिनिटं पुढेच आहे नदी. आणि पाठीमागं बघू शकता तिकडे धुक्यांमध्ये हरवलेला आहे आपला Kille sondai fort. So आता जरा पाण्यामध्ये एन्जॉय करतो आणि रिलॅक्स होऊन मस्त जातो घरी. सो आता एन्जॉयमेंट बघा तुम्ही आमची.
लाईट नाही पडलेला आहे, स्लिप झालं.
याल खेळ नका करू, मजा करा, पडा तरी चालेल, पण अशा ठिकाणी नका पडू का जिथे कासा दिसत आहे.
हे बघा मागे चप्पा आणि सचिनची फ्लिपफ्लॉप वाहून गेली, उमाची फ्लिपफ्लॉप होती, त्याला बोललो घालून नको जाऊ तरी घालून गेला. आता घे, एन्जॉय एन्जॉय करा, एन्जॉय. सचिन कसं वाटतंय? नयन एन्जॉय करा, एन्जॉय. खूप एन्जॉय करतात ते बाबू. आता मी पण जातो, मोबाईल हातात आहे म्हणून थांबलोय. आता मोबाईल पिशवीत ठेवतो आणि मी पण जातो.
मित्रांनो बघू शकता यांची किती मस्ती चाललेली आहे. हे बघा भाई, बरेच दिवसांनी असे बाहेर आले ना की अशी मजा असते आमची. आणि भाई मी इकडं यांचे फोटो व्हिडिओ काढतोय. भाई लीडर आहे ना, सगळं काही करायला लागतं, म्हणून त्यांना सांगितलं की भाई या साईडलाच राहा, या साईडला पाण्याचा फोर्स जरा जास्त, एवढा पण नाहीये पण जास्त आहे थोडा, म्हणून इकडेच राहा. म्हणून ते शिस्तीत तिकडे राहतात. अशा ऐकणारी पोरं असली ना तर जाम बरा वाटतं. आधी टाक पार्टनर.
जाम मजा येते मित्रांनो, कधी याल ना इकडं, जबरदस्त अनुभव आहे. पण नंतर थोडा पाऊस अजून पडला का हा धरण भरून जाईल. ऍक्च्युली हा धरण आहे मोरबे धरण, पण खूप भारी वाटतं इकडे आलो इथं. आणि तो बघू शकता, तो पाठीमागे आहे आपला किल्ला जिथून आपण आलो. आणि इकडं डोंगर रांगा बघू शकता या सह्याद्रीच्या आपल्या. तर मित्रांनो खूप एन्जॉय केला, खूप मस्ती केली. आशिष मजा येते का? पण तू घरचे कपडे इथे का धुवायला आणले? ऍक्च्युली कपडे नाही तर शूज धुतोय. ऍक्च्युली आंघोळ केली मस्त, पोहलो आम्ही. पोहलो म्हणजे थोडाच पाणी होता, डबक्यात उड्या मारल्या मस्त, आणि हीच खरी मजा आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय श्रीराम.